शेतकऱ्यांना कर्ज नाकारणाऱ्या बँकांवर FIR दाखल करू, फडणवीसांचा बँकांना इशारा. शेतकऱ्यांना सिबिलची अट लागू करू नये, तसेच सिबिलचे कारण दाखवून त्यांना बँकांनी जर कर्ज नाकारले तर ते खपवून घेतलं जाणार नसल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलंय. सिबिलचं कारण सांगून बँकांनी कर्ज नाकारलं तर त्यांच्यावर FIR दाखल करू असा इशारासुद्धा यावेळी devendrafadnavis यांनी दिलाय. FIR दाखल केल्यानंतर आमच्याकडे येऊ नका असं फडणवीस म्हणाले. कोणत्याही बँकांना शेतकऱ्याला कर्ज नाकारता येणार नसल्याचं फडणवीस म्हणाले. सिबिलचं कारण सांगून शेतकऱ्यांना कर्ज नाकारू नये असंही ते म्हणाले. तसं जर झालं तर FIR दाखल करण्याचा इशारा फडणवीसांनी दिलेला आहे. याबाबतची अधिक माहिती सर्व बँकांना द्यावी असंही ते म्हणाले. दरम्यान शेतकऱ्यांना कर्ज मिळताना येणाऱ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला असल्याचंही फडणवीस म्हणाले आहेत. खरीपपूर्व बैठकीत बियाणे खतांची उपलब्धता याबाबतची चर्चा झाली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे याबाबतचा आढावा आजच्या बैठकीत आम्ही घेतला. खरीपाच्या हंगामात शेतकऱ्यांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घेतल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
ज्या शेतकऱ्यांना कर्ज वाटपामध्ये तक्रारी किंवा अडचणी येत आहेत अशा बँकांना तुम्ही तंबी दिलेली आहे. शेतकऱ्यांना जर नाही कर्ज वाटप केलं तर FIR दाखल करू.
मुळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये दोन बैठका झाल्या. एक स्टेट लेवल बँकर्स कमिटीची बैठक होती, दुसरी खरीप पूर्व हंगाम बैठक होती. या दोन्ही बैठकांमध्ये सविस्तर चर्चा झालेली आहे. विशेषतः आज आम्ही रिझर्व्ह बँकेच्या प्रतिनिधींना, स्टेट बँकर्स कमिटीला हे सांगितलेलं आहे की प्रत्येक वेळी तुम्ही या बैठकीत सांगता की शेतकऱ्यांवर सिबिलची अट लागू करणार नाही आणि त्यांना सिबिलचं कारण देऊन त्या ठिकाणी तुम्ही कर्ज नाकारता, हे खपवून घेतलं जाणार नाही. जे तुम्ही इथे सांगता तेच बँकांनी त्या ठिकाणी पाळलं पाहिजे आणि जर बँका अशा प्रकारे सिबिलची अट टाकणार असतील तर आम्ही त्यांच्यावर FIR दाखल करू आणि हे तुम्ही तुमच्या सगळ्या ब्रँचेसला कळवा असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांना कर्ज मिळण्यातल्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरीप पूर्व जी काही बैठक आहे या बैठकीच्या संदर्भात बियाण्यांची उपलब्धता, खतांची उपलब्धता, विशेषतः यावेळी प्रयत्न आहे की DAPचा वापर कमी होऊन त्या ठिकाणी नॅनो युरियाचा वापर वाढला पाहिजे, कारण जगभरामध्ये आता हळूहळू DAPची कमतरता ही भासते आहे आणि म्हणून तो देखील त्याच्यावर भर आपण देतो आहे. तोही प्रयत्न मोठ्या प्रमाणात चाललेला आहे आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारे शेतकऱ्यांना पीक विमा पूर्णपणे मिळाला पाहिजे त्याचा आढावा आम्ही घेतलेला आहे. कुठल्याही प्रकारची खरीपाच्या हंगामात त्यांना त्रास होऊ नये. एक अजून महत्त्वाचा मुद्दा, लिंकेजच्या संदर्भात देखील आदेश दिलेले आहेत की लिंकेजच्या संदर्भात केवळ कृषी सेवा केंद्रावर नाही, ज्या कंपनीच्या प्रॉडक्टचं लिंकेज होत आहे त्या कंपनीवर देखील कारवाई करण्याचे आदेश आपण दिलेले आहेत.
सर, अवैध पुणे कारवाईचे आदेश दिलेले आहेत.
पुणे ड्रग्ज प्रकरणामध्ये आता विरोधक बरेचसे टीका करू लागले आहेत आणि राजीनाम्याची एकीकडे मागणी करतात, दुसरीकडे म्हणतायत की जे ड्रग्ज आहेत ते गुजरातहून येत आहेत नाशिक पुण्यामध्ये.
पब आणि बारला कडक इशारा दिलाय.
असं आहे, त्यांनी काही केलं नाही, त्यांचंही राज्य होतं, त्यांच्या राज्यामध्ये पोलीस विभागाचे कसे धिंदवडे निघाले आणि 100-100 कोटी रुपयाची वसुली कशी झाली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आमची पॉलिसी देशभरामध्ये झिरो टॉलरन्सची आहे आणि आज केंद्र सरकारची मदत मिळते आहे, सगळे राज्य सरकार एकत्रित काम करतायत म्हणून या ठिकाणी हे सगळं बाहेर येत आहे. त्यामुळे जे काही ड्रग्सच्या संदर्भातली परिस्थिती आहे त्याच्यावर राज्य सरकार इफेक्टिव्हली कारवाई करते आहे. अजून बरेच काळ ही कारवाई करत राहावी लागेल. आमचा झिरो टॉलरन्स पॉलिसी आहे. जो कोणी याच्यामध्ये सापडेल, पोलीसवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल, अजून कोणी हॉटेलवाला असेल त्याच्यावर कारवाई होईल. ही अतिशय कडक कारवाई चाललेली आहे, कारवाई तशीच सुरू राहणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं विरोधकांनी याचं राजकारण करू नये आणि राजकारण करायचं असेल तर मग त्यांच्या 2.5 वर्षात काय घडलं ही प्रत्येक गोष्ट मला सांगावी लागेल. या ड्रग्सच्या संदर्भात त्यांच्या काळामध्ये काय काय होत होतं हे देखील मला सांगावं लागेल. पण माझ्याकरता हा प्रश्न कुठल्याही राजकारणाच्या पलीकडचा आहे, आमच्या पुढच्या पिढीचा प्रश्न आहे. त्यामुळे याच्यावर राजकारण न करता राज्य सरकारने जी कठोर भूमिका घेतलेली आहे त्या
Bureau report, SBN Marathi, Mumbai.